काय म्हणती?
ताट घ्या उठून म्हणलं जेवायला.
किती ताप देते लागा.
सकाळचं तर कसं दिसते ना, आता बघ कसं दिसते. ताट घ्या आणि चाकू घ्या, उठा.
क्वालिटी काय बनवलं? वाचली भारी तू.
मला बी घ्या, मला बारकं घ्या, तुम्हाला मोठं घ्या.
एक घेऊ का दोन घेऊ? बर.
भांडी घासायला कसं करा माणसाला
वास कसला तुम्ही?
अंड्याच्या पोळीचं.
अगं भैया, आता बघा हिने केलं अंड्याचं. अगं हा, तुला केलं असेल बरोबर.
मग कोणाला करते? मलाच तर काय कोणाला करते? द्या इकडं ताट, जेवू द्या.
लका आला का?
पावसा पाण्यात
हो.
चाकू घ्या की येऊन, कांदा कापाय.
हे होई तुझं ताट, हे माझं. तुला घे पोळी.
ताट कांदा घ्या की.
कुठे आहे पोळी? मला कांदा बी गावत नाही.
कांदा नाही कांदा नाही, चाकू घ्या म्हणले, कांदा इथं.
काय ते जायला माय या अंड्याची पोळी खायला.
हम्म, खा अंड्याची पोळी. आमाशाला गावल्या पौर्णिमेला गावतंय, तशीच करायची काय.
हा.
आमाशाला गावल्या पौर्णिमेला गावतंय या, त्याचीच करायची आपली, काय करायचं.
हम्म.
विकाचं परवडतंय का आणून खायचं म्हणलं, पण हाय ते तर खाया पाहिजे ना.
<laughs> खातो मी.
खा.
यार जी सकाळच काढलो मला. जे इकडे.
लय नका कामाच हो, दमादमान दिसते ना.
जेवण दे, खाऊन दोन घास पोराला. उपाशी मारलंय सकाळपासून.
तुम्ही काय पोरं काय बाई, दोन पोराचा बाप झालाय की आता वरून आणखी पोरग.
काय नाही तर काय. बस जेवायला दे भाकरी.
बायकोला नवरा कधी पोरग नसतं, आईला लेकरू पोरग असतं, कळलं ना? मला नसतं.
काय बोलती, किती बोलती, काय त्याला माप आहे का नाही काय? होय ग, ये जेवायला. हो का?
संध्याकाळचा लय टायमिंग झाला, आज नाही आमच्याकडे पाऊस आला.
शेवगी शेंग आणि बस ओके.
शेवग्याची शेंग सूप बनवून केलं तर लय छान झाले.
एक नंबर जेवण झालंय.
हम्म. या सर्वांना कांद्याची पोळी केली मला मस्त पैकी, दोन चार कांदा कापून घेतलं ते खायला.
आणि
तुम्हाला देऊ कांदा? या सर्वांनी खायला अंड्याची पोळी दोनचीच केली.
एक चीज खाते का? होय ग, आ, एक चीज खाती.
हा
मी काय माणूस नाही?
जेवा.
तुम्हाला पाहिजे का? मला बोलताय ना व जिभेला माझ्या फोडा आलाय. काय माशा बी ताप देते ती.
तू बांधून लावा येणार
कसली
मेडिकल मधली.
जिभेला हीच झाले.
ते गरा पडलाय, आजार बाहेर पडतोय त्यानं, उष्णता.
उचला ना जीभ.
मी आजारी पडणार नाही.
ये जेवायला असून तिच्याकडून नाद लागतं. आता मोबाईल धरला जेवतोय तुम्ही.
नादी लागणं म्हणजे काय हो?
एक तर नाद लागून फसलोय. अजून नाद लागायचं म्हणजे की फसणार.
ती माहित आहे का हॉटेलवाला नाद करते काय?
हा. नाद करते काय?
मग एक एखादा एक कोणतर होतं, त्यांनी व्हिडिओ काढला ना त्याच्या बाबतीत की नाद करते काय म्हणजे त्याला कुठल्या तर पोरीने धोका दिला असेल, त्याच्यामुळे त्यांनी ती डायलॉग तयार केला असेल की नाद करते काय म्हणजे तिच्या नाटकावर ठेचून त्यानं ते आज पण तेवढं केलंय.
हा.
<laughs> नाद करते काय म्हणून बघा मी आज नाद करते का म्हणून अंड्याची पोळीच करून खाते.
काय बोलती, किती बोलती, त्याला माप बीप काय हा? हा.
मला काय बोलाय नको.
हम्म कुशाल एकटी खाती अंड्याची पोळी, आम्हाला बोलवणार जेवायला काय नाही.
या सर्वांनी अंड्याची पोळी खायला स्पेशल.
हा. काय स्पेशल?
अंड्याची पोळी.
हम्म खाय एकटीच.
नाद कर.
एकटीच बघ अंड्याची पोळी सपाट लावलाय है का? नाद करत नाही आमची कारभारणीचा. हे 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 हे, लागा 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 कारभारीन. अगं बया, जाऊन दे, जेवण दे तुला बरं काय, तिला नको काय बोलायला.
व्हिडिओच्या नादात माझी अर्धी पोळी संपली. मी हाय जेवत.
असून द्या. कसा व्हिडिओ वाटतो सांगा. छोटासा व्हिडिओ आहे आणि लाईक करायचं नका, लाईक करा,
कमेंट करा.
वाटलं तर शेअर करा.
हम्म.
चला या जेवण कराय पुन्हा एकदा.
मस्त पैकी
काय
जेवाय तर
असं बोल की जाऊन दे, असून दे. वडापाव वडापाव म्हणली, केला अंड्याची पोळ्या.
कधी म्हणलं वडापाव? आज काय वडापावचं?